नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया पेण नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची स्थिती कशी राहील. नगराध्यक्ष पदाचा विचार करता भाजप व्यतिरिक्त नगराध्यक्षाचा उमेदवार सध्या तरी कुणाजवळ नाही. त्यातच प्रीतम पाटील यांनी गेल्या वीस ते पंचवीस दिवसापासून आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. जुन्या जाणत्या पेणकरांच्या गाठीभेटी घेणे, त्यांचा आशीर्वाद घेणे या गोष्टी सुरू झाल्या असून प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक दोन, तीन त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये भाजपला मतांचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येणार नाही. प्रभाग क्रमांक तीन यामध्ये शृंगारपुरे धारकरांचा प्रभाव आहे, तर प्रभाग क्रमांक दोन मध्ये विद्यमान नगरसेवकांना लोक कंटाळली आहेत. प्रभाग क्रमांक दोन मध्ये जर भाजपने वाडेकरांना डावलून उमेदवारी दिल्यास येथे मोठा फटका बसू शकतो, कारण वाडेकरांचा या प्रभागात चांगला जनसंपर्क व वैयक्तिक संबंध आहेत. त्यामुळे दोन पैकी एक तरी उमेदवारी ही वाडेकरांच्या घरात द्यावी लागेल. त्यामुळे दोन मध्ये मताधिक्य वाढवायचा असेल तर सोपा आणि सरळ मार्ग म्हणजे वाडेकरांच्या घरात उमेदवारी देणे. प्रभाग क्रमांक चार मध्ये खालच्या उमेदवारांना फटका बसेल, परंतु नगराध्यक्षांना काही फारसा फरक पडणार नाही. पाच, सहा व सात मध्ये नगराध्यक्ष चांगल्या स्थितीत राहतील, परंतु येथे देखील भाजप बरोबर राष्ट्रवादी असणे गरजेचे आहे. अन्यथा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला मतं काढताना खूप त्रास सहन करावा लागेल. प्रभाग क्रमांक आठ मध्ये भाजपचा बोलबाला असल्याने येथे सर्वाधिक मतं ही नगराध्यक्षांना पडतील यात काही शंकाच नाही. तर नऊ मध्ये पुन्हा नगराध्यक्षांच्या मताचा टक्का घसरणार, कारण हा प्रभाग वसुधा पाटील यांचा बालेकिल्ला आहे. येथील मतदारांवर वसुधा पाटील यांची चांगली पकड असल्याने या प्रभागात राष्ट्रवादीशी आघाडी नसेल तर मतांचा फरक पडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. दहा, अकरा व बारा मध्ये भाजपचा नगराध्यक्षाचा उमेदवार चांगला मताधिक्य घेईल यात काही शंकाच नाही. एकंदरीत भाजपचा नगराध्यक्षाचा उमेदवार आजच्या स्थितीला सहज आणि सरळ विजय संपादन करेल असेच चित्र सध्या तरी दिसत आहे. मात्र खालच्या नगरसेवकांच्या उमेदवारीसाठी भाजपला मोठी ताकद लावावी लागेल, कारण प्रभाग क्रमांक एक, दोन, तीन, चार यामध्ये भाजप जवळजवळ असणारे उमेदवार हे जनसंपर्काच्या बाबतीत थोडेसे उन्नीस वीस आहेत, तर प्रभाग क्रमांक नऊ हा निर्विवाद वसुधा पाटील या वर्चस्व गाजवतील. त्यामुळे सहज आणि सोपी वाटणारी गणित भाजपला सोडवताना खूप मेहनत घ्यावी लागेल. आजच्या स्थितीला कागदावर तरी भाजप मजबूत आहे, परंतु ज्या वेळे खऱ्या अर्थाने प्रचाराचा रणसिंग फुंकला जाईल त्यावेळेला ही समीकरणं काहीशी बदललेली पाहायला मिळतील. तर अशाच अनेक पेण नगरपालिकेच्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.